आपलं विधान परिषदेचं सभागृह हे एक अत्यंत ऐतिहासिक अशा प्रकारचं सभागृह आहे. इंग्रजी राजवटीच्या काळामध्ये तयार झालेलं विधान परिषदेचं सभागृह किंवा Vidhan Parishad, याच्यामध्ये देशातल्या अनेक महनीय लोकांनी या विधान परिषदेचे सदस्य म्हणून काम केलंय आणि विशेषतः आपले संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील दीर्घकाळ या विधान परिषदेचं सदस्य म्हणून काम केलंय. आणि या सगळ्या कालावधीमध्ये प्रथा, परंपरा आणि कायदे याच्या आधारावर विधान परिषदेचं कामकाज चाललं. पण खऱ्या अर्थानं विधान परिषदेला वेगवेगळ्या वेळी तिथे निवडून जाणारे जे सदस्य आहेत त्या सदस्यांनी समृद्ध केलं आणि खरोखर अनेक प्रसंग असे आहेत की या विधानसभेतल्या डिबेट्सनी कायद्यांना प्रगल्भता आली. त्या डिबेट्समुळे सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा या लोकशाहीमध्ये पूर्ण होऊ शकतात आणि ती संधी या सभागृहात मिळते हे अधोरेखित झालं. आणि म्हणूनच अशा प्रकारचे जे ट्रान्सफॉर्मेशनल कायदे आहेत, निर्णय आहेत, त्याचं संकलन करणं हे अत्यंत महत्वाचं आहे.